श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे पत्नीच्या या कामांमुळे पती धनवान आणि श्रीमंत होतो. तर ते कोणते काम आहेत ते पाहणार आहोत. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते, तर ती स्त्री कशी झोपल्यामुळे श्रीमंती येते ते सुद्धा आपण पाहणार आहोत. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी देखील जाणून घेणार आहोत की ज्या स्त्रियांच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी घरात कधी हे काम करू नये, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. चला तर मग जाणून घेऊया की अशी कोणती कामे आहेत जी पत्नीने केल्यामुळे पती धन श्रीमंत होतो आणि अशा कोणत्या चुका आहेत की ज्या पत्नीने कधीही करता कामा नये. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर आपल्या wow seema या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. कमेंटमध्ये स्वामी माऊलींचा गजर करायला बिलकुल विसरू नका. श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पौराणिक शास्त्रांच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा घरातील महिला असे झोपी जाते तेव्हा घरात धनाची बरकत होते. तेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी ही काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रात सांगतात की ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मैत्रिणींनो, झोप ही एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि पूर्णपणे बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करण्याची नवीन ऊर्जा येते. तसे तर आपल्या सर्वांच्या झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळा ही झोप एवढी गाढ होऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपू जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे. स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही गोष्ट शास्त्रामध्ये ही सांगितली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे अवश्य जाणून घ्या आणि झोपते वेळी हे एक काम अवश्य करा. चला तर मैत्रिणींनो, जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी स्त्री पूर्ण घराचा विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मान्यतेनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणतीतरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्रांच्या अनुसार ज्या घरातील महिला आपल्या जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा तेव्हा सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यावेळी मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांचे निमंत्रण आहे देण्याचा बरोबरच आहे. तेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टीविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टीविषयी विचार करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पाडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टीविषयी चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती व उन्नती प्राप्त होत राहते. मैत्रिणींनो, कदाचित ही गोष्ट फारच कमी लोकांना माहिती असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रानुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसाच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांनी या काही गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बरबादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात. चला तर मग पाहूया की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमकं कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. पहाटे 4 ते 5:30 पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनाचे उन्नती आणि कामयाबीचे लक्षण दर्शवते.
यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा आणि धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळेस उठते तेव्हा त्या घरांमध्ये माता धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरांमध्ये कायम वास राहते. मैत्रिणींनो, महिलांनी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजेच आपले मुख्य दरवाजाच्या समोर झाडू मारला पाहिजे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील झाडू मारला पाहिजे. परंतु जर तुमच्या घरामध्ये पहाटे 4 ते 5:30च्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी 6 वाजेपर्यंत अवश्य उठावे, कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टींचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सकाळी 7 वाजल्यानंतरही घरातील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरांमध्ये देवदेवता आपला वास कधीच ठेवत नाहीत, ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधीही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरांमध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाचे वातावरण होऊ इच्छित असाल तर तुमच्या घरांमध्ये 7 वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये तुम्ही ही चूक करता कामा नये. जेव्हा घरातील महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून राहते. घरात आनंदाच्या झुळूक अशा येत राहतात, जसे की मनात आपल्या वर्षा होत आहे. या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्हीही डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी या दिशेकडे डोके करून झोपले पाहिजे. तसेच आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न सतावत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. या संबंधित आपण संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती पाहूया. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपल्यातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपणे पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्याच्या मागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेले आहे आणि पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानले गेले आहे. यामुळे त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते त्या घरामध्ये धन संबंधी समस्यांना झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत ज्यांच्यानुसार बोलले गेले आहे की जर अशा काही गोष्टी गेल्या तर तू लक्ष्मी घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा काही कामांना अजिबात करण्यात जाऊ नका आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अर्थात धनाचा अथवा अभाव झेलावा लागू नये. चला तर मग अशी कोणती कामे आहेत जाणून घेऊया की जी सायंकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करता कामा नये. मैत्रिणींनो, लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घरातील संपूर्ण साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसे सूर्य मावळण्यापूर्वी आपल्या घराची साफसफाई करा, कारण की घाण केर कचरा धनलक्ष्मीला अजिबात पसंत नसतो. असे मानले जाते की सायंकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ आणि पीठ कोणालाही देता कामा नये. लक्षात ठेवा, या वस्तू तुम्ही सायंकाळच्या वेळी घरात खरेदी करून आणू शकता, परंतु चुकूनही आपल्या घरातून काढून यावेळेस देऊ शकत नाही. जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावा लागू शकतो. असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्यांच्या बाबतीत तुमचा हा शत्रू धनलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरामध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी तशीच ठेव देतात आणि दुसऱ्या दिवशी ही भांडी धुतली जातात. तर मैत्रिणींनो, शास्त्रानुसार हे जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवण्याने लक्ष्मी नाराज होते आणि माता अन्नपूर्णेचा अपमान केल्याचे मानले जाते. आणि वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्यांची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते. तुम्हाला तर हे माहीतच असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता हे बोलले जाते. तिच्या कृपेने आपणा सर्वांना धनसंपत्ती आणि धनधान्याची प्राप्त होते असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. त्याचबरोबर तुम्ही हेही लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही जेवण जेवत असाल त्यावेळी ताटात घेतलेले सर्व अन्न पूर्ण संपवावे, कारण की माता लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे नाराज होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये या गोष्टी कधीही घडवून देऊ नका आणि जर कोणी असे करत असल्यास त्यासी त्वरित रोखावे आणि खास करून आपल्या घरातील लहान मुलांवर हे संस्कार अवश्य करा. ज्या घरातील महिलांना नेहमी अपमानित केले जाते अशा घरात ही लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही ही चूक घरात करू नये. बऱ्याच वेळेला आपण पूजा करते वेळेस काही चुका करतो, ज्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करतेवेळी काही लोक चुकून पूजेची सामग्री जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर तेच देवतेला समर्पित करतात, परंतु असे कधीही करू नये. पूजा सामग्री कायम पूजा थाळीमध्ये अथवा कोणत्याही कपड्यावरती ठेवली पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची सात्विकता आणि शुद्धता कायम टिकून राहते.
नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरं या ठिकाणी धनाची देवी श्री महालक्ष्मी वास करते. ज्या लोकांच्या घरामध्ये केर कचरा, स्वच्छता आणि घाण राहत असते अशा ठिकाणी देवी धनाची देवी कधीच वास करत नाही. त्यामुळे आपणास आपल्या घराची साफसफाई सोबतच आपल्या घरांच्या आजूबाजूची साफसफाई देखील ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबतच आपल्या मनाने देखील स्वच्छ राहिले पाहिजे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये कधी राग, द्वेष, दुश्मनी कधीच ठेवू नका. आणि काही वेळा आपल्या घरातील लोक बाहेरून येतात आणि हातपाय न धुता तसेच खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर, बेडरूमवर, बेडवर आधीपासून राहतात, परंतु असे करणे धार्मिक आणि वास्तू या दोन्हींच्या दृष्टिकोनातून अतिशय अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात प्रवेश केल्यानंतर आपण स्वच्छ हातपाय धुवून नीटनेटके व्हा आणि संध्याकाळी माता श्री लक्ष्मीचा पाठ अवश्य करा. याने तुम्हाला माता लक्ष्मीची धनप्राप्तीचा आशीर्वादांची प्राप्ती अवश्य होते. काही लोकांना सवय असते जिथे अंथरुणावर बसूनच किंवा बेडवर बसूनच जेवण जेवतात. असे कधीही करू नका, कारण अन्नपूर्णा मातेला श्री धनलक्ष्मी मातेचे एक स्वरूप मानले जाते. असे केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळे अशा लोकांवरती माता लक्ष्मी पूर्ण जीवन काळासाठी नाराज राहत असते. या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि त्यांचे कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर असं टाकून जेवलं पाहिजे, परंतु कधी बेड अथवा अंथरुणावर बसून जेवण करू नये. आणि घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते. त्याने घर साफ राहते आणि सकाळी कचरावाल्याला कचरा देताना कोणतीच अडचण राहत नाही. परंतु चुकूनही डस्टबिन म्हणजेच कचऱ्याचा डब्बा घराच्या समोर म्हणजे अगदी दरवाजाच्या समोर कधीही ठेवू नये. बऱ्याच वेळेला काही लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात ज्याने की कचरावाला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाईल, परंतु असे केल्याने धनाची देवी श्री लक्ष्मी तुमच्या घरातूनच परत जाते. तसेच शेजाऱ्यांसोबत आपले संबंधित बेडरूम संबंध बिघडू लागतात, त्यामुळे ही चूक तुम्ही कधीही करू नका. तसेच पाहू की पत्नीने कोणती कामे केल्यामुळे आपल्या पतीच्या धन श्रीमंतीत वाढ होते किंवा आपल्या पती धन श्रीमंत होतो. पत्नीने दररोज नियमितपणे आपल्या देवघरामध्ये देवासमोर आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्यामुळे पतीच्या वाईट गोष्टी देखील दूर होऊ लागतात.
पत्नीने नेहमी आपल्या चेहऱ्यावर हास्य ठेवले पाहिजे. पत्नीने पतीच्या कमाईनुसार खर्च करावा आणि त्या खर्चाचा हिशोब देखील ठेवावा. सकाळी काही न खाता नियमित स्नान करून तुळशीची पूजा. अशा पद्धतीने आपला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.